नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर, शेती योजना आणि सरकारी अपडेट्सच्या जगात. आज आपण बोलणार आहोत शेतकऱ्यांसाठी मोठ्या आनंदाच्या बातमीबद्दल. होय, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. देशभरातील लाखो शेतकऱ्यांच्या खात्यात नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात 2000 रुपयेचा 21वा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारकडून सर्व राज्यांना लाभार्थ्यांची पडताळणी पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यामुळे पात्र शेतकऱ्यांना वेळेत पैसे मिळतील अशी खात्री दिली गेली आहे. फेब्रुवारी 2019मध्ये सुरू झालेल्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र शेतकऱ्याला दरवर्षी 6,000 रुपयेची मदत मिळते. ही रक्कम 3 हप्त्यांमध्ये 2,000 रुपये प्रत्येकी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे जमा केली जाते. सध्या 10 कोटींहून अधिक शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत. सरकारी सूत्रांनुसार 21वा हप्ता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात जारी होण्याची शक्यता आहे. पूर्वी दिवाळीपूर्वी पैसे येतील अशी अपेक्षा होती, पण आता बिहार निवडणुकीपूर्वी म्हणजे 6 नोव्हेंबरच्या आत बहुतेक शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील अशी शक्यता आहे. केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सांगितलं आहे. पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच 2000 रुपये जमा केले जातील. सर्व राज्यांनी ई-केवायसी, आधार लिंकिंग आणि जमीन पडताळणी तातडीने पूर्ण करावी. काही राज्यांमध्ये हप्ता आधीच वितरित झाला आहे. पंजाब, हरियाणा आणि हिमाचल प्रदेशातील शेतकऱ्यांना 26 सप्टेंबरला रक्कम मिळाली. जम्मू काश्मीरमधील 8.5 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 171 कोटी रुपये जमा झाले आहेत. बाकी राज्यांना निधी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात मिळेल अशी अपेक्षा आहे. पण लक्षात ठेवा, खालील कारणांमुळे काही शेतकऱ्यांना हप्ता मिळणार नाही. ई-केवायसी प्रक्रिया अपूर्ण आहे. आधार क्रमांक बँक खात्याशी लिंक नाही. बँक खाते तपशील चुकीचे किंवा अपूर्ण आहेत. केंद्र सरकारने स्पष्ट केलं आहे की फक्त पात्र शेतकऱ्यांच्या खात्यातच रक्कम जमा केली जाईल. तर मंडळी, जर तुमचं ई-केवायसी, आधार लिंकिंग आणि बँक तपशील अद्ययावत नसतील तर ते तात्काळ पूर्ण करा, नाहीतर तुमचा 21वा हप्ता अडकू शकतो. सरकारकडून सर्व तयारी पूर्ण असून थोड्याच दिवसांत पैसे खात्यात येणार आहेत. जर तुम्हालाही या योजनेचा लाभ मिळणार असेल तर कमेंटमध्ये लिहा जय किसान. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.